खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्ताचं काम होतं की आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासहित उपस्थित आहेत, तर ते निवेदन न घेता एक तर त्यांच्या चेअरवरती कमिशनर या ठिकाणी उपलब्ध नाहीत, कमिशनर नाहीत तर ॲडिशनल कमिशनरही या ठिकाणी उपलब्ध नाहीत. वास्तविक बघितलं तर शहराच्या दृष्टिकोनातून विकास आराखड्याचं महत्त्व आणि शहराचा विकासाचा महत्त्व खरं तर त्यांच्या मनीना ध्यानी नसेल, कारण का ते की त्यांची या ठिकाणावरून 3-4 वर्षामध्ये बदली होती.
जेव्हा मोर्चा इथे आला, जेव्हा असं कळालं की अण्णा बनसोडे साहेब सुद्धा त्याचे साठी आले, आम्हाला तसा काही निरोप नव्हता त्यांच्या ऑफिसकडून किंवा त्यांच्याकडून किंवा काही पत्र वगैरे असं काही नव्हतं. मोर्चा येणार होता तो माहिती आहे आणि तो आमचे ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर स्वीकारणार होते, तो क्लिअर आहे. कोणता पण मोर्चा येताना ऑफिसमध्ये, चेंबरमध्ये येऊन निवेदन देणं अपेक्षित असतो. मला वाटतंय कदाचित ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनरच्या मार्फत तशीच विनंती करण्यात आली.
पिंपरी चिंचवड शहराचा नवीन विकास आराखडा तयार केल्यानंतर, जाहीर केल्यानंतर त्यावरती 2 महिन्याच्या कालावधीमध्ये सूचना हरकती मागवल्या होत्या. जवळजवळ 50,000 सूचना हरकती या ठिकाणी आल्या होत्या. आणि जो विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे, ज्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे, हा विकास आराखडा तयार करत असताना शहराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण ज्या ज्या ठिकाणी लागणार आहेत त्या आरक्षण एक तर त्या ठिकाणी टाकली गेलेली नाही, ज्या ठिकाणी भरवस्ती असेल त्या ठिकाणी गेलेले आरक्षण चुकीचे आहेत. एकंदर जर बघितलं तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष योगेश बहल, विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली आज शहरामध्ये जन आक्रोश, अति भव्य आक्रोश असलेला जनमोर्चा या ठिकाणी गेली 3 तासापासून चालू आहे. खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्ताचं काम होतं की आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासहित उपस्थित आहेत, तर ते निवेदन न घेता एकतर त्यांच्या चेअरवरती कमिशनर या ठिकाणी उपलब्ध नाहीत, कमिशनर नाहीत तर ॲडिशनल कमिशनरही या ठिकाणी उपलब्ध नाहीत. वास्तविक बघितलं तर शहराच्या दृष्टिकोनातून विकास आराखड्याचं महत्त्व आणि शहराचा विकासाचा महत्त्व खरं तर त्यांच्या मनीना ध्यानी नसेल, कारण का ते की त्यांची या ठिकाणावरून 3-4 वर्षामध्ये बदली होती. पिंपरी चिंचवड शहराचा विकास करत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय दादांनी गेली 20 ते 25 वर्षापासून या शहराचं नेतृत्व केले, या शहराचा विकास केलेला आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी रस्ते लागतील, ज्या ज्या ठिकाणी ज्या वस्तूचं ज्या आरक्षणं पाहिजे त्या आरक्षणं आदरणीय दादांनी टाकलेले. आज महत्त्वाचा मुद्दा, एवढा मोर्चा काढल्यानंतर आम्ही आज जवळजवळ महानगरपालिकेच्या या आवारामध्ये या गेटवरती माझ्यासहित माझे आमदार विलास लांडे पाटील असतील, अजित गव्हाणे असतील, शहराचे अध्यक्ष योगेशजी गोयल असतील, महिला अध्यक्ष असतील, प्रत्येक नगरसेवक असेल, आम्ही सर्वजण या ठिकाणी अर्धा तास फक्त निवेदन घेण्यासाठी म्हणून खरं तर त्या कमिशनरचं काम होतं.
पण ते निवेदन घेण्यासाठी कुणाला पाठवलंही नाही, स्वतः उपलब्ध नाही राहिले. तर पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी सर्वजण या गोष्टीचा निषेध करत आहे. आम्ही त्यांना निवेदन न देता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हेच निवेदन हेच शिष्टमंडळ घेऊन आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाकडे त्याची दाद मागण्यासाठी जाणार आहे. पण आज जे कृत्य कमिशनरनी केलेले त्याबद्दलही तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत.
अण्णा, तुम्ही विधिमंडळाचे उपाध्यक्ष आहात, तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाही का?
मुजोर प्रशासनाचा, मुजोर आयुक्तांचा, मुजोर प्रशासनाचा.
आयुक्त तसं तुम्ही विधान परिषदेचे विधानसभेचे उपाध्यक्ष आहात, तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाहीत का? आयुक्त मुजोर झालेत का?
मान राखणं किंवा ना राखणं हे त्यांना तिथं गेल्यानंतर जी तक्रार केली जाईल त्याच्यानंतर जी कारवाई होईल त्यातनं कळून येईल, तुम्हालाही माहिती पडेल.
तुमचे नेते स्वतः सांगतात की इथे ठिकाणी म्हणजे आंबेडकर स्मारकाच्या मागे माता रमाईचं स्मारकाचं आरक्षण टाका, तरी देखील आयुक्त ऐकत नाही. आयुक्त मनमानी पद्धतीने काम कारभार करतात.
आयुक्त म्हणजे काय पिंपरी चिंचवड शहराचा शिल्पकार नाही, पिंपरी चिंचवड शहराचे शिल्पकार आदरणीय दादा आहे. इथनं जरी डीपी गेला तर डीपी हा शासनाकडे जाणार आहे. त्या जिथं बाबा शहराच्या दृष्टिकोनानं आम्हाला कुठल्या बदल करायचा आरक्षण तो अधिकार आम्हाला सर्वांना आहे, कमिशनरला काय तो अधिकार नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि ज्यांनी हा डीपी तयार केलेला आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा डीपी तयार झालेला आहे, माझ्या मते त्या कुलकर्णी मॅडम म्हणून होत्या ना, कुलकर्णी मॅडम होत्या आणि त्यांनाही तो चार्ज दिला गेला होता. ह्यापूर्वीचे त्या ठिकाणी नगर सचिव का नगर खात्याचे, नगर रचना खात्याचे मला वाटतं शेंडे साहेब होते, त्यांची अचानक बदली केली, काय आम्हाला कळायलाच मार्ग नाही. ह्याच्यात कमिशनरचा हात आहे का बाकीच्या अजून इतर लोकांनाच हात आहे आरक्षण टाकण्यामागं आणि आरक्षण बदल करण्यामध्ये.
आज पिंपरी
मध्ये आज आपलं स्टेट इलेक्शन कमिशनची पुणे विभागीय कार्यालयामध्ये मीटिंग होती. मी त्या मीटिंगच्या निमित्ताने पुणेमध्येच होतो. जेव्हा मोर्चा इथे आला, जेव्हा असं कळालं की अण्णा बनसोडे साहेब सुद्धा त्याचे साठी आले, आम्हाला तसा काही निरोप नव्हता त्यांच्या ऑफिसकडून किंवा त्यांच्याकडून किंवा काही पत्र वगैरे असं काही नव्हतं. मोर्चा येणार होता तो माहिती आहे आणि तो आमचे ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर स्वीकारणार होते, तो क्लिअर आहे. कोणता पण मोर्चा येताना ऑफिसमध्ये चेंबरमध्ये येऊन निवेदन देणं अपेक्षित असतो. मला वाटतंय कदाचित ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनरच्या मार्फत तशीच विनंती करण्यात आली. मात्र जेव्हा कळाला की अण्णा बनसोडे साहेब खाली आले, आम्ही जॉईंट कमिशनरला खाली त्यांना रिसीव्ह करायला सुद्धा पाठवलं, त्यांना वर घेऊन यायला सुद्धा पाठवलं. आणि त्याच्यानंतर माझा आता मीटिंगमधून बाहेर पडलो, पुणेमधून येताना माझा अण्णाशी पण बोलणं झालं, मी त्यांच्याशी पण बोललो आणि सगळं जे काही आहे मला वाटते एक प्रकारे माझा त्यांच्याशी बोलणं पण झालेलं आहे संपूर्ण प्रकरणामध्ये. आणि मला माहिती नव्हतं तो त्यांनी मी क्लॅरिफाय केलाय की ते येणार.
त्यांच्याकडनं असंही म्हणण्यात आलं की आयुक्त हे आम्हाला दुजाभाव देतात, की आमच्या आमच्या कोणत्याही गोष्टी ऐकून घेत
मला वाटत नाही तसं. अण्णा बनसोडे सर याच्या आधी उपाध्यक्ष झाल्यानंतर आमच्याकडे 2 ते 3 वेळा आले. आम्ही स्टँडिंग कमिटी हॉलमध्ये त्यांच्यासोबत खूप 2 विस्तृत मीटिंग घेतली. एक मीटिंग मुंबईला पण झाली, त्याच्यानंतर सुद्धा 4-5 बैठका झाली. प्रत्येक बैठकमध्ये आम्ही उपस्थित राहतो, प्रोटोकॉल पण पाळतो. पण जरी त्यांचा काही कन्फ्युजन असेल तर त्यांच्याशी बोलून अजून I will try to resolve it.
नाही.